बहिणीला आवडलेली साडी आहे,
बघितलेस तू?
आवडले. चला आईने घातले, फिक्स कर. मस्त वाटतं ना? बघ आरशात बघ, छान वाटते.
अशी पकडा, हाताने पकडा.
हीच घे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, मुंबईला आलेलो आहे, अर्थात पनवेलला आलेलो आहे आणि आज घरी होतो. मम्मीची आज नाईट शिफ्ट म्हणजे आज सुट्टी होती, ऑफ होती. प्रेरणाला पण हाफ डे होता.
नाही हो.
तर आज कुठेतरी जायचं म्हणजे बरेच दिवस मम्मी पण बोलवते जरा शॉपिंग वगैरे करायची आहे आणि दुसरं म्हणजे साड्या बघायच्या होत्या ना, साड्या बघायच्या होत्या.
हो, साड्या बघायच्या.
तर आता आम्ही चाललो आहे जरा साड्यांच्या मार्केटला चाललेलो आहे आणि बघूया तिथे कशा प्रकारच्या साड्या वगैरे भेटतात. कारण लग्नाचे बस्ते वगैरे या सगळ्या गोष्टी, शॉपिंग वगैरे आतापासून जरा बघून ठेवायला लागेल ना माझ्या लग्नाला, प्रेरणाच्या लग्नाला. <laughs> अजून टाईम आहे, पण आतापासूनच बजेट काढून ठेवायचा, हळूहळू सगळं हळूहळू होईल. तर आता निघूया जरा मार्केट वगैरे फिरायचं आहे आणि मार्केटमध्ये साड्यांचा आणि इतर काही गोष्टींचा भाव कशा प्रकारे आहे ते बघायचं आहे. आणि बोललो ब्लॉग आहे तो तुमच्यापर्यंत पण दाखवूया. तर आता आम्ही घरातून निघतोय. तर आता आम्ही आलेलो आहोत, ओला करूनच आलो आहे डोंबिवली ईस्टला. मागे बघताय सरस्वती टेक्सटाईल मार्केटला आलेलो आहोत. मागे शॉप आहे, तिथे जायचं आहे. समोरच इकडे पलावा सिटी एक्सपेरिया मॉल आहे, इकडे लेफ्टला आहे देसाई गाव, देसाई नाका आहे. आणि तिकडनंच शील फाट्यावरून आम्ही आलो. शील फाट्यावरून राईट मारला. समोरच हे टावर आहेत आणि इकडेच सरस्वती टेक्सटाइल मार्केट आहे. होलसेल साड्यांचा गोडाऊन खूप मोठा आहे. चल जाऊया ना. काय बघतेस? साड्या? काय नाव आपलं?
गोविंद पाटील.
गोविंद पाटील.
पहिला कमीपासून दाखवतो मग, कमीत कमी स्टार्टिंग रेंजपासून.
चालेल चालेल. मोठाच मोठा आहे अगदीच. ते बस्ता वगैरे मांडायला आणि बसायला वगैरे खाली बसतं व्यवस्थित आहे.
हे प्रिंटेडचं डिपार्टमेंट आहे सगळं. डेली यूजच्या साड्या, कॅटलॉग पीस पूर्ण म्हणजे ह्या सेक्शनला भेटतात पूर्ण.
अच्छा. हां.
तुम्हाला ह्या जर डिपार्टमेंटला बघायला गेलं कमीत कमी 35 रुपयापासून साडी भेटते आपल्याकडे.
35 रुपयापासून.
हां, 35 रुपयापासून. तुम्हाला मी सॅम्पल दाखवतो. हा पॅटर्न आहे 35 रुपये. त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन, कलर वगैरे भरपूर भेटतील आणि पाहिजे तेवढे पीस भेटतील.
ओके.
म्हणजे असं क्वांटिटी बल्कमध्ये पाहिजे, बल्कमध्ये पण पीस भेटणार.
याच्यामध्ये प्रिंटमध्ये पण असणार ना?
हा, प्रिंटमध्ये भेटेल, वर्कमध्ये भेटेल, तुम्हाला प्लेनमध्ये पाहिजे प्लेनमध्ये, म्हणजे जशी पाहिजे तसे तुम्ही घेऊ शकता याच्यामध्ये. आणि क्वांटिटी जेवढी पाहिजे तेवढी, असं काय नाही म्हणजे.
छान आहे का म्हणजे.
हां, सिंगल 35 रुपयापासून डायरेक्ट लॉटच्या लॉट पण भेटू शकतो.
हा, तसं पण बल्कमध्ये समजा तुम्हाला बिझनेस करायचा आहे, घरगुती पण व्यवसाय करू शकता, त्या हिशोबानं पण आहे असं.
अच्छा.
हा, त्याच्यानंतर हा एक बघा 100 रुपये, 100 रुपये विथ बॉक्स, बॉक्समध्ये.
100 रुपयापासून विथ बॉक्स. ओके.
याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर डिझाईन वगैरे भेटतील अशा वेगवेगळ्या.
म्हणजे काय सार्वजनिक प्रोग्राम असले,
हा, प्रोग्रामसाठी, देण्या घेण्यासाठी फंक्शन.
फंक्शन आहे, हा कुठला कार्यक्रम आहे
फंक्शन आहे.
छान आहे असं म्हणजे.
आपला, मंडळाचा काय कार्यक्रम आहे किंवा हळदीचा कार्यक्रम आहे, कोणाला लग्नाला द्यायला लागतात, त्या हिशोबाने चांगलं आहे. 100 रुपयामध्ये
सिल्की आहे ना पूर्ण, हलकीच्या हलकी.
सिल्कमध्ये आणि एकदम soft, rough and tough, म्हणजे डेली यूजसाठी, हा, किंवा कोणाला
soft daily वेअर साठी छान आहे.
मस्त
देण्यासाठी पाहिजे,
किती छान आहे ना.
आहे. कोणाला गिफ्ट करण्यासाठी पण मस्त आहे ते, स्वस्तात मस्त.
मस्त आहे. आणि याच्यामध्ये डिझाईन जर बघायला गेलात ना, हे असंख्य डिझाईन येतात असे. हे बघा प्रिंटेड,
अच्छा, भरपूर आहे, प्रिंटेड आहेत मस्त. डेलीला असेच घालतेस ना मम्मी तू?
हो, मी कामासाठी.
कुठे डेलीला कामावर वगैरे जाताना?
किती सुंदर बघ ना, आणि सूट पण बघ ना किती सुंदर वाटतं.
पहिलाच एक्सपिरियन्स आहे ना तुझा?
हो.
हा एक सिल्क मध्ये पॅटर्न आहे,
एवढं.
अच्छा. आता तू घातलास तो पॅटर्न म्हणजे.
सिल्क मध्ये चंद्रकोर पॅटर्न आहे.
ह्याची पण प्राइस काय?
ही याच्यामध्ये तुम्हाला सिल्क मध्ये 200 रुपयापासून भेटेल आपल्याकडे, 200 पासून प्युअर सिल्क मध्ये स्टार्टिंग.
200 रुपयापासून. अच्छा.
आता ही चंद्रकोर खूप चालते सध्या ट्रेंड मध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये 40 ते 50 डिझाईन भेटणार आपल्याला. कमीत कमी 50 डिझाईन रेडी असतात.
अच्छा.
एक कलर पाहिजे, एक कलर पण भेटतो याच्यामध्ये. समजा ऑर्डर कोणाचा काय
बरोबर.
ऑर्डर.
कार्यक्रम आहे, 50 पीस लागतात, 100 पीस लागतात, एनी टाइम रेडी असतं एक कलर.
अच्छा.
हा, आणि डिझाईन पण भरपूर आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, सगळे डिझाईन येतात.
तसे इकडे भरपूर असं माणसं येतात, मोस्टली लग्नाच्या बस्त्यासाठी भरपूर येत असतील ना?
लग्नाचं बस्ते झालं, घरगुती व्यवसाय समजा कोणी करता त्यांच्यासाठी पण बेस्ट आहे
हां. सो महिलांसाठी व्यवसायासाठी खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे.
खूप. हा, आता हा बॉर्डर मध्ये पॅटर्न हा बघा, त्याच्यामध्ये पण एक कलर वगैरे भेटते. बॉर्डर मध्ये जर बघायला गेलं तर 165 रुपयापासून आपल्याकडे बॉर्डर मध्ये साडी भेटते.
165
हा, आणि विथ ब्लाऊज.
हम्म.
With blouse.
हा, याच्यामध्ये एक कलर पाहिजे, एक कलर सेट वाईज मध्ये माल पाहिजे, सेट वाईज आहे. त्यानंतर तुम्ही जर बघायला गेलं कॅटलॉग पीस मध्ये पण
हो.
वाव.
ब्रासोमध्ये
जशा दाखवत जाल तशा चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या भेटते.
आवडत जाणार ती.
आपण 35 पासून सुरू केले.
पूर्ण ब्रँडेड पीस आहे, सत्यम म्हणून ब्रँड आहे. तुम्हाला याच्यामध्ये क्वालिटी फॅब्रिक चांगलं भेटणार आहे.
अच्छा.
छान वाटते नाही?
याच्यामध्ये तुम्हाला 350 पासून स्टार्टिंग रेंज आहे.
ही कर 350 पासून. अरे वा.
350 पासून सुरुवात आहे, विथ पोस्टर येणार.
अच्छा. हा फॅब्रिक कोणता आहे?
त्याच्यामध्ये टोटल ऑल फॅब्रिक ब्रासो भेटेल तुम्हाला, सिंथेटिक मध्ये पाहिजे, जॉर्जेट मध्ये पाहिजे, म्हणजे सगळे कॅटलॉग वाईज रेंज आहे ती.
अच्छा. बरोबर.
सुरुवात 350 पासून.
अच्छा. ओपन करून बघ.
त्याच्यानंतर हा एक कंपनीचा फॅब्रिक आहे, रामरशिया म्हणून ब्रँड आहे तो.
हां.
क्वालिटी कपडा बघून घ्या, कपडा पण एकदम लाईट वेट येतो हा.
अच्छा.
बाकीचे रेंज वाला आहे का?
याची काय स्टार्टिंग?
याच्यामध्ये तुम्हाला भेटेल हीच प्रॉपर जर साडी बघा गेलं तर ही 705 रुपयाला आहे.
705.
हा
okay.
Pure Brasso material with Swarovski stone आणि ब्लाऊज हेवी येतो प्रिंटेडचा ब्लाऊज.
मस्त सिल्की आहे. यूजला पण मस्त आहे, हलकीच्या हलकी. हां.
आता हे झालं प्रिंटेडचं सेक्शन आपलं. त्याच्यानंतर मी तुम्हाला थोडंफार कॉटनची व्हरायटी दाखवतो, जे आपलं कॉटन काठपदर आपल्या महाराष्ट्रात जे चालते
ओके.
महाराष्ट्रात हो.
हां हां.
त्याच्यामध्ये पण आपल्याकडे
लग्न हल्ली लग्न बारशे खूप चालतात.
हा त्या हिशोबाने जे आहे ते सेक्शन पण मी तुम्हाला दाखवून देतो.
हं.
जे आपल्या प्रॉपर महाराष्ट्रात जे चालते
हा.
हां.
त्याच्यामध्ये नवारी आलं, काठपदर कॉटन नवारी आली, परत कॉटनचे आयटम आले.
हां.
कॉटनची स्टार्टिंग आपल्याकडे 150 ते 200 रुपयापासून सुरुवात आहे, ते पण देण्या घेण्याला आपण घेऊ शकतो.
अच्छा.
जसं आपण प्रिंटेडच्या साड्या घेतो डेली यूजच्या, ते पण कॉटन फॅब्रिक पण चांगले द्यायला वगैरे.
हं. म्हणजे प्रत्येकाचं वेगळं वेगळं डिपार्टमेंट आहे का?
अलग अलग सेक्शन आहे.
अच्छा, हा प्रिंटेडवाला आहे.
आता हे पूर्ण प्रिंटमध्ये व्हरायटी भेटणार तुम्हाला, म्हणजे तुम्ही बघताल तेवढं कमीच आहे.
अच्छा.
आता मी तुम्हाला एक
हां.
<laughs> एक सॅम्पल, एक एक पीस सॅम्पल
सॅम्पलच्या हिशोबाने थोडे दाखवले.
बरोबर.
दाखव.
आता असे भरपूर तुम्ही बघू शकता, हे पूर्ण प्रिंटेडचा माल,
आता आपण आलोय कॉटनच्या डिपार्टमेंटला. एक ह्या साईडला प्युअर कॉटन
प्युअर कॉटन काठपदर.
काठपदर.
हा म्हणजे रेंज वाईज डिपार्टमेंट आहे, तुम्ही जसं रेंज म्हणतात. आता हा इरकल पॅटर्न आहे,
इरकल.
अच्छा.
इरकल सिल्क कपडा पण बघू शकता तुम्ही आहे हा.
हं, हं, हं. हां.
ही फक्त 395 रुपये रेट आहे. हे मार्केट प्राइस 550-600 रुपयाला विकतात.
200.
इरकल नावानं चालते, तुम्ही पण ऐकून
अच्छा.
हा, इरकल.
असताल इरकल.
हां.
याच्यामध्ये तुम्हाला कलर भेटतील, वेगवेगळ्या डिझाईन बघायला पाहिजे. आता हा इरकल बॉर्डर आहे, त्याच्यामध्ये ही नारायणपेठ बॉर्डर येईल, नारायणपेठ झाली.
बरोबर.
कलर भेटणार, असं ग्रे
हां.
Grey colour.
colour पाहिजे, Green पाहिजे, मोरपंखी पाहिजे. परत खणमध्ये पण पॅटर्न आहे आपलं प्रॉपर, जे ओरिजिनल खण येतं खण, हे टू पल्लू खण आहे,
हां. बरोबर.
ओरिजिनल खण आहे, डबल पल्लू असतो.
अच्छा.
हे सध्या ऑफरमध्ये चालू आहे. हे तुम्हाला 700 रुपयाला 2 साड्या भेटणार, एका साडीवर एक साडी फ्री. ओरिजिनल खण 700 रुपयाला एक असताना त्याच्यावरती एक फ्री, म्हणजे एक साडी तुम्हाला 350लाच पडणार आहे खणची.
अच्छा.
ओके.
याच्यामध्ये तुम्हाला 50-100 कलर भेटतील, कलर कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन भरपूर बघायला भेटतील त्याच्यामध्ये.
बरोबर. बरं.
हा असा पॅटर्न असतो हा.
हं, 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 हं. बरं.
आणि लाईट वेट एकदम, नेसायला पण हलकी साडी. त्यानंतर येवला पैठणी आहे.
छान.
येवला पैठणी वर्कमध्ये येणार, प्लेनमध्ये येणार. येवला पैठणी, हा येवला पैठणी
येवला पेठ.
ऑल ओव्हर बुट्टी येते आणि फ्रंटला
तू अशाच घालतेस हा मम्मी?
<laughs>
<laughs>
हा पदर आहे ना?
हा पदर आहे आणि ब्लाऊज पण तसाच येणार कॉन्ट्रास्टमध्ये.
हा पदर. कॉन्ट्रास्ट.
हा, तर याच्यामध्ये 200 रुपयापासून स्टार्टिंग आहे येवलामध्ये, कमीत कमी येवला पैठणी.
अच्छा.
अच्छा.
म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन भरपूर आहेत. 200 झालं, 250 झालं, 300 झालं, तसं तुम्ही पाहिजे तसं घेऊ शकता.
हा म्हणजे
वेगवेगळ्या डिझाईन येणार, पॅटर्न येणार.
हम्म.
आणि प्रॉपर हे काठपदर आलं होतं.
हम्म.
महाराष्ट्रीयन हीच टेस्ट असते मेन.
हो.
पैठणी झालं, येवला पैठणी, कांजीवरम, धर्मावरम हे सगळे. आता मी तुम्हाला अगोदर जे बोललो दादा, कॉटन आपल्याकडे 150 रुपयापासून आहे. हा
कॉटन 150 रुपयापासून.
कॉटन
हा, तर हा पॅटर्न आपल्याकडे कमीत कमी 150 रुपयावाला.
150.
बरोबर.
समजा तुम्हाला द्यायला पाहिजे, कार्यक्रम आहे किंवा तुम्ही विकू पण शकता.
हम्म. हम्म.
200 रुपयाला आरामशीर मार्केटला विकते साडी,
हो हो.
बरोबर.
200 ते 250 रुपयाला, म्हणजे 50 रुपये मार्जिन तुम्हाला सहज भेटेल. त्याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर येतात. काय कुठला मंडळाचा कार्यक्रम आहे, भजनी मंडळी वगैरे, त्यासाठी पण फाईट वगैरे भरपूर चालतं.
हो.
हां,
हम्म.
आता हा
बरोबर.
हे 230 रुपये With blouse,
कीर्तन वगैरे. white sari किती रुपयाला आहे?
230 रुपये दादा. पूर्ण साडी असं म्हणजे रेट कमी म्हणजे साडीचा कट कमी ब्लाऊज नाही असा विषय नाही.
230.
पूर्ण साडी परिपूर्ण 6-30 कट येणार त्याच्यामध्ये आणि तुम्हाला बल्कमध्ये पाहिजे तेवढे पीस भेटणार आहे.
अच्छा. बरोबर.
म्हणजे
बल्कमध्ये मिनिमम किती घ्यावे लागतात?
असं काय नाही, तुम्हाला पाहिजे तेवढे ऑर्डर करून.
पाय.
समजा क्वांटिटी तुमचा मंडळाचा कुठला ग्रुप आहे व आमचे 50 जण आहे, थोडंफार फक्त 8-10 दिवस टाइम द्यावा लागतो, कारण कसं रेडी नसतो माल समोर.
हां. हम्म. बरोबर.
आता हे ओरिजिनल केरला कॉटन, हा
केरला कॉटन माझं होतं ना.
प्युअर केरला आहे.
हे कितीला आहे
प्युअर कॉटन.
ही 395 रुपये.
तुमच्याकडे?
रिच पल्लू म्हणजे भरलेला पल्लू.
बरं.
हा, नाजूक काम असतं सुरत स्टोन.
स्टोन आहेत त्याच्याकडे, एम्ब्रॉयडरी.
हा, हे म्हणजे कसं आपलं स्वतःचं प्रोडक्शन आहे, त्याच्यामुळे तुम्हाला
हां.
ओके.
मार्केटपेक्षा 50% फायदाच होईल आपल्याकडे.
अच्छा.
अशी भरपूर व्हरायटी आहे. तुम्ही आता पाठीमागे बघू शकता, म्हणजे हे कॉटनचं आहे, त्याच्यामध्ये प्रिंट पाहिजे, सिल्वरमध्ये पॅटर्न पाहिजे, अशी म्हणजे व्हरायटी भरपूर आहे.
सगळ्याच आहे. हे बघ, हे मस्त आहे. तुला आवडलं, तुला आवडेल ते घे मम्मी.
ग्रे.
ग्रेमध्ये मस्त ते सिल्वर दिसून येतंय ते उठावा.
सिल्वर बेस. हा, आता नवीन लेटेस्ट फॅशन आहे ना ते. आणि कपडा पण एकदम लिलन फॅब्रिक मध्ये
प्लस ह्याच्या ब्लाऊज प्लस ह्याच्यामध्येच भेटतं.
भेटेल. ब्लाऊज तुम्हाला माझ्याकडे 150 रुपयावाल्या साडीमध्ये पण येणार, असं नाही म्हणजे रेट कमी म्हणजे ब्लाऊज नाही.
ओके. अच्छा.
त्याच्यानंतर हाय बघ, लिलन फॅब्रिक आहे. हा एक बघा, हा पीस बघा तुम्ही, एकदम लाईट वेट.
हो, हा पण मस्त छान आणि कपडा पण एकदम मऊ आहे.
मस्त आहे वा.
सुंदर असा.
हा बघा, हा ब्लाऊज आहे, साडी बघा. त्याच्यामध्ये 30-40 डिझाईन येतात. फक्त 280 रुपये रेट आहे याचा.
ह्याच्यामध्ये
प्युअर लिलन आहे जे की,
प्रिंटेड डिझाईन भरपूर आहेत.
हा प्युअर लिलन फॅब्रिक आहे.
लिनन.
डिझाईन कलर ऑप्शन भरपूर भेटतात तुम्हाला याच्यामध्ये. त्याच्यामध्ये कलर
हे कितीला साडी सर?
ह्या पण बऱ्या आहेत सार्वजनिक ह्याला.
हे 280 रुपये.
280.
हो, मी सार्वजनिक काय असेल तर ह्या गोंधळ वगैरे.
अच्छा, हा, हो हो. गोंधळ सार्वजनिक आपल्या गणपती.
गणपती येतात ना आता.
हां.
गणपतीला तर तुम्हाला एक कलर पाहिजे, एक पण माझ्याकडे रेडी असतो एनी टाइम माल.
नाही, मस्त आहेत. अशाच मंडळाच्या कार्यक्रमाला असेच घालतात.
गावी तू आता जाणार तर विचारून येऊ शकतो.
हां, गावी तर मोस्टली महिला काय मंडळाचं काय असेल तर अशा अशा प्रकारे साड्या घालतात.
हा,
आवडतो त्यांना.
ही कशी आहे स्टार्टिंग बोलला तुम्ही?
ही 280 रुपये दादा.
280 पासून आहे. छान आहेत.
याच्यानंतर आपलं जे पुढचं आहे ते नऊवारी, आपलं काठपदर जे आहे, छापील नऊवारी, काटाच्या
अच्छा.
हापी डबल घोडा असा प्युअर.
नऊवारी आपल्या पूर्ण भेटणार. डबल घोडा भेटेल, सजावटवाल्याचा माल भेटेल, ओरिजिनल डबल घोडा जो येतो तो पण आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आता हे बघा, नऊवारी 10 वार आहे पूर्ण.
हा.
10.
हा,
हा मस्तानी पॅटर्न.
अच्छा.
म्हणजे जास्त असंच यूज करतात.
आता कसं म्हणजे आता लग्नाला वगैरे कसं नवरी मुलगी अशाच साड्या घालते,
नवरी आता नऊवार नेसते.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यासाठी हे पण आपल्याकडे ऑप्शन आहे.
रेडीमेड पण आपल्याकडे असतात का?
नाही नाही, रेडीमेड नाही, शिवायचं ऑप्शन आहे आपल्याकडे.
रेडीमेड.
कसं रेडीमेडचं तुम्ही घेणार ना, परफेक्ट माप नसते, साईजनुसार आपल्याकडे टेलर आहे, ते तुम्हाला पाहिजे तसं शिवून देतो.
अच्छा. बरोबर. अच्छा अच्छा.
आता ही पैठणी आहे नऊवारी.
ही पण नऊवारी आहे.
कुठली पसंत पडते?
हा, 10 वार येईल पूर्ण.
नऊवार.
अच्छा.
10 वार म्हणजे तुम्हाला ब्लाऊज पण लागतो ना त्याच्यावरती मॅचिंग, तर ती 10 वार येते प्रॉपर पैठणी.
हम्म हम्म. ह्याची काय प्राइस आहे?
ह्याच्यामध्ये स्टार्टिंग आहे 1450 पैठणीमध्ये,
स्टार्टिंग? अच्छा, पैठणीमध्ये.
अच्छा.
प्रॉपर पैठणी. आणि तशी जर तुम्ही नऊवारीची स्टार्टिंग बघायला गेलात काठपदरची, तर आपल्याकडे 295 पासून काठपदर नऊवारी सुरुवात, देण्या घेण्यासाठी वगैरे जे लागतात ना ते पण आहेत.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
आणि छापील नऊवारी प्रिंटेड,
हा, ओके.
आपल्या आई यूज करतात तसं.
हा स्लब,
नाही, आपल्या आपल्या हा हा.
कपडा पण सॉफ्ट येतो.
प्युअर स्लब आहे, 190 रुपये.
कोळी लोक.
कोणता फॅब्रिक आहे?
हे स्लब मटेरियल आहे, तर एकदम सॉफ्ट, म्हणजे धुतल्यानंतर अजून नरम पडतो
स्लब मट.
नरम
कपडा.
अच्छा अच्छा.
जास्त कोळी लोक
कोळी झालं आता कसं देण्या घेण्यासाठी घेतात ना.
जाण्यासाठी घेण्यात.
आता मार्केटला ही साडी 250 रुपयाला विकतात, ती 190 वाली.
हो हो हो.
म्हणजे क्वांटिटी बल्कमध्ये घेत असतात ती लग्न कार्यात कशाला पण.
बरं बरं. आपली आई करते ना यूज अशा?
दोन्ही.
आईसाठी घे थोडं.
बघा डिझाईन वगैरे भरपूर येतील, बांधणीमध्ये पण आहे. याच्यामध्ये
त्याच्यामध्ये कलर ऑप्शन भेटेल ना? हे कितीला आहे ते?
कलर ऑप्शन आहे, याच्यामध्ये कलर ऑप्शन पण आहे, याच्यामध्ये अजून ऑप्शन आहे, नऊवारी पण आहे, दहावारी पण आहे.
अच्छा.
हा, म्हणजे ज्यांना आता जास्त जाड असतील ना त्यांना नऊवारी पुरत नाहीत, मग त्यांनी दहावार घेतात.
नाही नाही नाही, 10 वार.
दोन डिपार्टमेंट बघितला, एक तर प्रिंटेडवाला आणि सेकंड कॉटनवाला. आता कुठे चाललो आपण?
आता फॅन्सी फॅन्सी कलेक्शन डिझायनर
fancy जागा म्हणाल तर इकडे बघायला शॉपिंग करायला आले ना तर माणसं भरपूर आले तरी पण गर्दीचा काही इश्यू नाही. स्टाफ पण भरपूर मोठा आहे. आणि इकडे बघायला पण बघताय ला, ही भारीच आहे.
party wear sari, हे सगळं बॉलिवूड कलेक्शन, बॉलिवूड साडी.
बॉलिवूड
हे बघ ताई साडी बघ,
डिस्को आणि त्यासाठी ते जास्तच वापरतात.
छान. वजन बघ किती आहे ते.
भरपूर आहे, <laughs>
वेट येणार ना.
<laughs> फडे फडे स्टोन सगळे.
भरपूरच वजन आहे.
ब्लाऊज प्रत्येक साडीमध्ये येणार, फॅन्सी ब्लाऊज येणार तो. हा ब्लाऊज आहे
ह्याची काय स्टार्टिंग प्राइस?
याच्यामध्ये 1000 रुपयापासून भेटेल तुम्हाला दादा, कमीत कमी 1000 रुपयापासून फॅन्सीचं कलेक्शन स्टार्ट होतं.
अच्छा. ही कोणती आहे?
थोडं हेवीमध्ये वर्क येणार आहे आणि पूर्ण नाजूक काम येतं स्टोनचं बारीक एकदम, आणि नेसायला एकदम लाईट वेट, साडी पण म्हणजे जास्त वेटमध्ये नाही,
ओके. अच्छा अच्छा. शाईन दिसते पूर्ण ती.
शाईन मटेरियल तसं येतं ना ते.
मम्मीच्या कामाचं आहे का? तुझ्या कामाचं नाही.
माझ्या कामाचं आहे.
हा.
2-3 घेऊन टाका आवडले असेल तर लगेच.
हा, घेऊया.
घागरा कलेक्शन आहे, याच्यामध्ये जर बघायला गेलं तर कमीत कमी 1000 रुपयापासून आपल्याकडे लेहंगा भेटतो, 1000 रुपयापासून.
ओके. 1000 रुपये.
आता हे बघा
आजकाल ट्रेंडला घागरा म्हणजे ह्याला वरातीला जास्त वापरतात.
खूप खूप चालतो ना आता सध्या.
खूप चालत.
प्लस ओढणी येणार, ब्लाऊज येईल सोबत, बघा, ओढणी येईल, ब्लाऊज येईल
हां. ओढणी विथ ब्लाऊज.
With blouse. आणि घागराचं कलेक्शन जर बघायला गेलात ना तुम्ही, भरपूर कलेक्शन आहे. स्टार्टिंग रेंज मी दाखवतो तुम्हाला. हे बघा
मम्मी घेऊन टाक तुला. हा घेऊया. मम्मी आता घागरा घालणार. साडी पण किती किती दिवस.
इकडे कुठला हा ब्रायडलवाला?
हा, तो ब्रायडल.
अच्छा, याची काय स्टार्टिंग प्राइस?
याच्यामध्ये तुम्हाला स्टार्टिंग तर मी 1000 रुपये सांगितली, पण तुम्ही जसं घेताल तसं मग वरती तुमचं बजेट 4 आहे, 5 आहे, 10 आहे, 15, तर 60,000 रुपयापर्यंत घागरा आहे आपल्याकडे मिनिमम.
ओके. हां, 60,000पर्यंत जास्तीत जास्त.
हा, जास्तीत जास्त.
ओके. हां,
आता कलेक्शन तुम्ही बघू शकता, असं म्हणजे पाहिजे तसं कलेक्शन भेटेल तुम्हाला.
कलेक्शन जसं तुम्हाला मनासारखं पाहिजे तसं इकडे भेटून जाईल, जसं तुम्हाला आवडेल. आणि स्टार्टिंगपासून तुम्हाला प्राईस सांगितली जाईल. जसं तुमच्याकडे बजेट जास्तीत जास्त असेल तशा तशा क्वालिटीच्या, हायेस्ट क्वालिटीच्या तुमच्याकडून भेटून जाईल. हा सगळा घागरा सेक्शन आहे.
घागरा. आता याच्यानंतर आपण बघू पूर्ण आपलं Kanjeevaram, Paithani, Banarasi silk, pure silk, handloom silk, Dharmavaram, हे सगळं कलेक्शन दाखव.
हां.
कांजीवरम, धर्मावरम, पैठणी, प्युअर सिल्कच्या ज्या साड्या असतात ना हँडलूमच्या, ते पूर्ण कलेक्शन मी दाखवतो ताईला आता.
हां. ओके.
आता हे बघा पैठणीमध्ये मोर येतात पूर्ण.
चंद्रपुरी का ते?
ही चंद्रकोर सध्या लेटेस्ट खूप चालली.
हो.
ते पदरावरती पूर्ण मीनाकरीचं काम येते, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार याच्यामध्ये आणि साडी पूर्ण अशी चंद्रकोरमध्ये भरली. हे बघा, म्हणजे ब्लाऊज मध्ये. आणि असं जर तुम्ही डिझाईन जर बघायला गेला तर 350-400 पासून तुम्हाला ही प्रिंट भेटून जाईल आपल्याकडे चंद्रकोरची, कॉटन काठपदरमध्ये.
ओके. स्टार्टिंगपासून असे बघत गेलं तर हायेस्टपर्यंत कितीपर्यंत जातं ते?
स्टार्टिंग तुम्ही बघताल तेवढं कमीच आहे माझ्याकडे, म्हणजे व्हरायटी तुम्हाला एक दिवस पण पूर्ण पुरणार नाही एका सेक्शनला तुम्ही जर बघायला गेला तर.
हां. ओके. हां, आता आपण थर्ड सेक्शनला आलो आहे.
हा, म्हणजे सिलेक्टेड पॅटर्न दाखवतो मी तुम्हाला असं.
सिलेक्ट.
ओके.
हा एक.
अच्छा,
आता हा एक डॉलर पैठणी, डॉलर पैठणी,
ही मस्त वाटते.
ब्लाऊज येईल कॉन्ट्रास्ट. कलेक्शन तुम्हाला पाहिजे तसं भेटेल.
अच्छा,
आता हा लेमन कलर मध्ये पण पैठणी,
हा मस्त ब्रायडल वाटतंय पूर्ण.
हा कलर सध्या लेटेस्ट मध्ये चालतो ना.
मस्त वाटतंय.
पदर वगैरे त्यामध्ये कलर वगैरे तुम्हाला भरपूर बघायला भेटतील
वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये कलर पण वेगवेगळे भेटतात ना तुमच्या?
भरपूर. हे मी तुम्हाला एक सॅम्पल दाखवलं.
हा
सॅम्पल.
जसं कसं आता आई बोलल्या मला हा आवडला पॅटर्न, मग त्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन अजून भेटणार.
सॅम्पल दाखवलं तुम्ही.
7-8 7-8 कलर येतात पर पॅटर्न मध्ये.
अच्छा, म्हणजे बघा ह्या चंद्रकोरचा हे आहे पॅटर्न आहे, त्यामध्ये कलर बघा आता कुठले कुठले भेटलेत.
हम्म.
हा पण मस्त पॅटर्न आहे
हे पण ब्रायडल आहे,
ब्रायडल.
अरे मम्मी, तुझ्या लग्नाचा शालू आहे ना आता.
शालू मध्ये नाही ते बनारसी सिल्क.
नाही, कधी कधी झालं तुझं लग्न?
तू नव्हतीस तेव्हा.
98 99. 98 मधला पॅटर्न तुझा शालूचा असा आहे.
हा ब्लाऊज पीस
ते नाही इकडे तिकडे बघ.
तुम्हाला 2000 रुपयापासून भेटेल.
अच्छा.
हे पैठणीमध्ये
शायनी बघ काय वाटतं ते.
हे फॅन्सी कलेक्शन आहे पूर्ण सॉफ्ट सिल्क.
मी अशामध्ये बघ ना, कारण
अशामध्ये घेऊया थांब.
ते पण बघू बघा, याच्यामध्ये जर कुठली आवडली ना,
तू आशे भरपूर घातलेस ना.
कंजू.
हे वेगवेगळे पॅटर्न आहेत, याच्यामध्ये कलर पण वेगवेगळे
हे सगळे लेटेस्ट कलेक्शन न्यू
ब्ल्यू आणि पिंक असं हे होतं.
भेटून जातील. आईने घातले, फिक्स कर, मस्त वाटतं ना? बघ आरशात बघ, छान वाटते.
अशी पकड, हाताने पकड समोर.
हीच घे.
नवीन काहीतरी ट्राय कर.
हा, असा पॅटर्न नव्हता ना तू ट्राय केलास?
नाही.
मस्त वाटतंय, ब्राईड पण वाटतं आणि तुला सूट होतोय
कलर पण नाहीये हा घरी.
कलेक्शन भेटेल ब्रायडल मध्ये, ट्रेडिशनल कलेक्शन जे असतं ते.
ब्रायडलमध्ये. अच्छा
हां, म्हणजे कांजीवरम पॅटर्न मध्ये पण
ओके. इकडे टॉवेलपासून नॅपकिनपर्यंत सगळ्या गोष्टी आहेत, ते इकडून घेऊन जाऊ शकतो. मानपान कोणाचं असेल. गेटच्या एंट्रीलाच ड्रेस मटेरियल आहेत. आणि सगळे रेडीमेड ड्रेस का कसं?
रेडीमेड ड्रेस आहे, मटेरियल पाहिजे मटेरियल आहे, लेगीज, टॉप, कुर्तीज, म्हणजे ऑल व्हरायटी पूर्ण भेटेल तुम्हाला.
ओके.
एंट्रीलाच आहे फ्रंटला. परत बेडशीट वगैरे पण आहेत, असे बेडशीट सिंगल आहे, डबल आहे, जसं तुम्हाला पाहिजे तसं भेटेल.
हां, आणि या साईडला डेमो म्हणून लावलेले सुद्धा आहेत या मॉडेल्स. ड्रेस घेते नक्की?
हो.
काय घेते, साड्या घेतेस का ड्रेस घेतेस?
साड्या तिला, ड्रेस मला.
ड्रेस मला आता इथून असं वाटतंय लुटून जाणार आहो. चल झाले, घेतलंस, जाऊया.
हो.
फायनली घेतलेला आहे मम्मीने. आता बाकीचा बघून वगैरे गेलेला आहे. लग्नाचा बस्ता असेल किंवा वाडीत किंवा गावात काही कार्यक्रम असेल,
आपल्या गावात सुद्धा कोणी म्हणजे व्हिडिओ कोणी बघत असेल तर.
हां, तर इथे या सरस्वती टेक्सटाईल जो डोंबिवली ईस्टला आहे, स्टेशनपासून जवळ आहे, म्हणजे तुम्ही रिक्षाने वगैरे इथे येऊ शकता, शेअर ऑटोसुद्धा येतात. प्लस आता आम्ही ओलाने आलो. डिस्क्रिप्शनला गुगल मॅपचा ॲड्रेस देतोयच, जो तुम्हाला इथपर्यंत येऊन पोचवेल. आणि दुसरं म्हणजे आता आम्ही इथपर्यंत आलेलो, तुम्हाला तुमचा व्यवसाय करायचा असेल किंवा कोणाला गिफ्ट करायचं असेल चांगल्यापैकी साडी, तर इथूनसुद्धा येऊन प्रत्यक्ष तुम्ही येऊन इथं भेट देऊ शकता आणि घेऊसुद्धा शकता. कारण आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलात कशा प्रकारचे किती रुपयापासून त्या अगदी किती रुपयापर्यंत ज्या साड्या होत्या त्या तुमच्यापर्यंत दाखवलेल्या. दुसरं म्हणजे तुम्हाला डिस्प्लेवरती किंवा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर दिलेला आहे, जो काही तुमच्या इन्क्वायरी असतील, व्यवसाय रिलेटेड असेल किंवा काय तुम्हाला साडी रिलेटेड किंवा ड्रेस रिलेटेड काही इन्क्वायऱ्या करायच्या असेल तर तुम्ही करू शकतात. आता जाऊया ना घरी. तर ही व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. ही तुम्हाला कशी वाटली इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच पुढे नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, आंब्याचा पाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. Bye bye.